नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रिद्धी म्हात्रे आणि कॅमेरावर आहेत ओंकार शेलार. 2020 हे वर्ष आता संपायला अवघे काही दिवस बाकी आहेत. जवळजवळ अर्ध वर्ष आपण सगळ्यांनी जीव मुठीत घेऊन आणि घरी बसून अक्षरशः कसंबसं काढलं. पण आता काही दिवसांनी हे वर्ष एकदाच संपेल आणि नवीन वर्ष आपल्या सगळ्यांसाठीच नवीन ऊर्जा आणि उत्साह घेऊन येईल. पण जर तुम्ही सगळेजण 2020 या वर्षाला निरोप द्यायला म्हणून जर घराबाहेर पडायचा किंवा पार्टी करायचा विचार करत असाल तर जरा थांबा, कारण राज्य सरकारनं बुधवार दिनांक 23 डिसेंबर पासून मुंबईत संचारबंदी अर्थात कर्फ्यू लागू केलाय. मुळात संचारबंदी म्हणजे कर्फ्यूमध्ये अशी वेळ निर्दिष्ट करण्यात येते ज्यामध्ये विशिष्ट नियम लागू होतात आणि ते सगळ्यांना पाळावे लागतात. आणि याच अनुषंगाने मुंबईत रात्री 11 ते पहाटे 6 या वेळेत संचारबंदी होणार आहे आणि हा नियम 5 डिसेंबर पर्यंत लागू असणार आहे. कोरोनाचे रुग्ण अजूनही कमी झालेले म्हणजे असले तरी सुद्धा कोरोना संपलेला मात्र नाहीये, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. मुंबईत नाईट क्लब, पब, रेस्टॉरंट यांच्यासारख्या रात्रीचा जो काही धिंगाणा चालू असतो तो थांबायला हवा आणि त्यावेळी कोरोनाची जी काही नियमावली आहे ती सुद्धा धुडकावली जात असल्याचं आतापर्यंत लक्षात आलंय. त्यामुळे येणारा नाताळ सण आणि नववर्षाचं स्वागत याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याचं सुद्धा मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी सांगितलेलं आहे. मुळात आयुक्त यापुढे असं सुद्धा म्हणाले की महापालिकेच्या वतीनं 3 आठवड्यांपासून ब्रीफिंग देण्यात येतंय, पण काही मुंबईकर मात्र हे अजूनही लक्षात घेत नाहीयेत. गेल्या शनिवार रविवारी सुद्धा काही लोक नियमावली मोडून एकत्रितपणे नाईट क्लबमध्ये आढळून आले, ज्याची बातमी आपण सगळ्यांनी वाचली. त्यामुळे नाईलाजानं हा निर्णय आम्हाला घ्यावा लागतोय असं सुद्धा ते म्हणाले. दहीहंडी, गणेशोत्सव, दसरा, ईद, दिवाळी हे सगळे सण नेहमीप्रमाणे नव्हतेच. या सणांमध्ये सुद्धा नागरिकांनी सतर्कता बाळगली. त्याचप्रमाणे नाताळ आणि नववर्षाचं अभिनंदन हे सुद्धा नेहमीप्रमाणे असणार नाहीत. मोठी सतर्कता आपल्याला सगळ्यांना बाळगावी लागणार आहे. त्यामुळे यावेळी उगाचच गर्दी करणाऱ्यांवर पोलीस कठोर कारवाई करतील आणि महापालिका त्यांना सहकार्य करेल असं सुद्धा आयुक्त यावेळी म्हणाले. मुळात nightcurfew म्हणजे सगळंच बंद का, तर नाही. nightcurfew म्हणजे 4-5 जणांहून अधिक लोकांनी जमावाने रात्रीच्या वेळी फिरण्यास बंदी घालण्यात येते. लोकांनी त्यांच्या नियमित कामासाठी बाहेर पडण्यासाठी काहीच हरकत नसते किंवा टॅक्सी रिक्षामधून कामासाठी फिरण्यासाठी सुद्धा मज्जाव नसतो. रेल्वे आणि बस सेवा सुद्धा सुरूच राहणार आहे. पण उगाचच गर्दी करून कोरोना पसरवण्यासाठी म्हणून जे काही कारण ठरतील त्यांच्यावर मात्र कारवाई केली जाणार आहे असं मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी जाहीर केलेलं आहे.
ही संचारबंदी केवळ मुंबईत नाहीये बरं, तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा ही संचारबंदी होणे आहे. कारण ब्रिटनमध्ये कोरोना विषाणूचा एक नवा प्रकार आढळून आलाय, त्यामुळे तिथे लॉकडाऊन जाहीर केलेला आहेच. पण ब्रिटनहून मंगळवारी रात्री 2 वाजता, बुधवारी सकाळी 6 वाजता, दुपारी 11 वाजता आणि रात्री 11 वाजता अशा एक 5 विमानांना मुंबईत उतरण्याची फक्त परवानगी मिळाली आहे. या विमानांमधल्या प्रवाशांना सुद्धा सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये क्वारंटाईन करण्यात येणार आहे. ब्रिटन वगळता इतर युरोपीय देश म्हणजे इटली, फ्रान्स, जर्मनी, स्पेन आणि मध्यपूर्व इतर देशातून येणाऱ्या विमानांसाठी सुद्धा, तिथून येणाऱ्या प्रवाशांसाठी सुद्धा GT रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात येणार आहे, क्वारंटाईन करण्यात येईल, त्यांची RT-PCR चाचणी करण्यात येणार आहे आणि जर लक्षणं आढळली तर त्यांच्यावर त्वरित उपचार करण्यात येतील आणि लक्षणं नसली तर 5व्या किंवा 7व्या दिवशी तपासणी करण्यात येईल पुन्हा एकदा आणि मग निगेटिव्ह रिपोर्ट आल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात येईल. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. खरं तर नाताळच्या सणाला आदल्या दिवशी म्हणजे 24 डिसेंबरला रात्री चर्चमध्ये सामूहिक प्रार्थना केली जाते, पण यावेळी मात्र कोरोनामुळे आणि या घातलेल्या नियमांमुळे रात्री 8 वाजताच ही प्रार्थना केली जाणार आहे आणि 25 तारखेला सकाळी प्रार्थना केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा सगळेजण जर 31 डिसेंबरला घराबाहेर पडायचा विचार करत असाल तर हे नियम विसरू नका. घरी राहा, सुरक्षित राहा, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा आणि सगळ्यात महत्त्वाचं सोशल डिस्टन्सिंगचं पालन सुद्धा करा. अन्य घडामोडींसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपलं फेसबुक पेज आहे, ते लाईक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सगळ्या मुंबईकरांपर्यंत ही बातमी नक्की पोहोचवा. कमेंट बॉक्समध्ये त्यांना टॅग करा आणि याविषयीचं तुमचं मत कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.